पावसाळ्याला काही दिवसच उरले असताना देखील ठाणे महापालिका हद्दीतील नाल्यांची सफाई अजूनही झालेली नाही, असं नागरिकांनी नोंदवलंय. ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा या विभागांमधील नाल्यांची दुर्दशा झाली असून त्यामुळे पावसाळ्यात पाणी तुंबण्याचा धोका निर्माण झालाय. या समस्येबद्दल समाजसेविका मर्जिया शनी पठाण यांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी नाल्यांची सफाई केली जाते, परंतु यावर्षी अद्याप काहीच हालचाल झालेली नाही, असं त्या म्हणाल्या. पालिकेनं तात्काळ नाल्यांची सफाई करावी, अन्यथा नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागेल, असं त्या म्हणाल्या. ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मात्र याबाबत कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिलेली नाही. नागरिकांमध्ये त्यामुळे अस्वस्थता वाढली आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पाणी तुंबल्यामुळे रस्ते जलमय होतात, रहदारीची मोठी गैरसोय होते. यावर्षी हीच परिस्थिती उद्भवू नये म्हणून आम्ही पालिकेकडून तात्काळ उपाययोजना अपेक्षित करत आहोत, असं एका स्थानिक नागरिकानं सांगितलं. पालिकेनं तात्काळ कारवाई करून नाल्यांची सफाई करावी अशी मागणीही केली आहे. अन्यथा यावर्षीचा पावसाळा देखील ठाणेकरांसाठी त्रासदायक ठरू शकतो.